येवला नगरपालिका निवडणुकीत भाजप, भुजबळ आणि शिंदे गट यांच्यातलं राजकारण आणखीन तापलं आहे. कारण स्पष्ट, भाजपचे आनंद शिंदे यांनी थेट नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि यामुळे भुजबळ भाजप यांच्या सुरू असलेल्या वाटाघाटींमध्ये मोठा गोंधळ निर्माण झालाय. येवल्यात आधीपासूनच छगन भुजबळ आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार नरेंद्र दराडे यांच्यात तणाव आहे. त्यामुळे भुजबळांनी स्वबळावर निवडणुकीची तयारी सुरू केली, तर दुसरीकडे भाजपवर निर्णयाचा ताण वाढत गेला. भाजप कोणासोबत जाणार, भुजबळांसोबत की दराडे गटासोबत, याचे उत्तर अजूनही स्पष्ट नाही. वरिष्ठ नेत्यांकडून भुजबळ भाजप युतीचे संकेत दिले जात असतानाच अचानक आनंद शिंदे यांच्या अर्जामुळे पक्षातील अंतर्गत धुसफूस बाहेर येऊ लागली आहे. भाजपचा एक गट दराडेंच्या संपर्कात असल्याचे बोलले जाते, तर दुसरीकडे माजी खासदार समीर भुजबळ यांनी इलेक्टिव्ह मेरिटच्या आधारे जागा वाटपाचा फॉर्म्युला सुचवला आहे. पाच ते सहा जागा भाजपला आणि नगराध्यक्ष पद राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटकडे हा प्रस्ताव चर्चेत आहे. मात्र आतापर्यंतच्या घडामोडी पाहता भाजपमध्ये एकमत होईल का, की या उमेदवारीमुळे महायुतीचे समीकरण बदलून जाईल? येवल्यातील राजकारण सध्या याच प्रश्नावर अडकले आहे. या घडामोडींवर तुमचं मत काय? भाजपचा हा निर्णय दबावाचे राजकारण आहे की अंतर्गत बंडाळीची सुरुवात? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.